चला आपण वेळ न घालवता संख्या ज्ञानामधील विविध प्रकार पाहणार आहोत. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलेच असाल, कधीच विसरणार नाही तुम्ही. असं वेगळ्या पद्धतीने आणि भारी एकदम लक्षात ठेवा. आपण पूर्ण संख्या पाहिल्या आणि नैसर्गिक संख्या पण पाहिल्या हां मागील व्हिडिओमध्ये, ते वाटलंच लिंकमध्ये तर तुम्ही पहा. पण यामध्ये काय माहिती आहे का, अजून एक राहिलं, पूर्ण नैसर्गिक संख्यामध्ये कधीच वजा आपले काय सांगितलं एक दोन तीन अनंतपर्यंत, पण वजा एक जर दिलं तर ही नैसर्गिक संख्या येत नाही. लक्षात ठेवा, नकारात्मक संख्या कधीच येत नाही, फक्त पॉझिटिव्ह. तसंच पूर्ण संख्यामध्ये पण झिरो वजा नसतं किंवा वजा एक नसतं. आता पूर्ण संख्याचे आपण विविध प्रकार पाहणार आहोत. तर चला, हे एक झाड काढलेले आपलं आता पूर्ण संख्याचं, काल आपलं संख्याज्ञानचं होतं, तर आज हे दोन प्रकार तुम्हाला कळालेले आहेत. तर मी आता पुसतो संख्याज्ञानमध्ये, आणि हे तुम्ही हे स्टॉप करून लिहून घ्या वाटलं असतं. आता आपण पूर्ण संख्येचे काही प्रकार पाहणार आहोत. हा, तर त्यातील पहिला प्रकार पूर्ण संख्या एक पासून असतात अनंतपर्यंत, फक्त पॉझिटिव्ह संख्या बरं का, एक दोन तीन हजार एक असं कोणती पण, ही वजा चार किंवा किंवा वजा पा पन्नास ह्या संख्या कधीच पूर्ण संख्यामध्ये मोडत नाही. त्याचे वेगळे प्रकार आहेत, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, लक्ष करा. त्याच्यामुळे तुम्ही लक्ष ठेवा आणि लिहून घ्या. वजा संख्या कधीच पूर्ण संख्या किंवा नैसर्गिक संख्या नसतात, त्याचे प्रकार वेगळे आहेत, आपण पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आज आपण पूर्ण संख्याचे प्रकार पाहणार आहोत. तर हे सगळे आपले कोणत्या पण एक दोन धनसंख्या सर्व अनंतपर्यंतच्या संख्या आपल्या पूर्ण संख्या आहेत. त्याच्यामध्ये आता काही प्रकार लिहितो मी. पहि त्यातले पहिले प्रकार लिहून देतो मी. हे झाड आहे समजा, एक दोन तीन चार. तर ह्याच्यात पहिला प्रकार काय माहिती आहे का आपला, समसंख्या. समसंख्या इवन नंबर. दुसरा नंबर काय आपला, विषम संख्या. विषम संख्या तुम्ही कधीच विसरणार नाहीत असं सांगणार आहे, तुम्ही कधी पाहिलं पण नाही विषम संख्या. आणि बरेच बेसिक कन्सेप्ट पण मी यामध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन पहा. विषम संख्या आपल्या मूळ संख्या, यालाच अभाज्य पण म्हणतात. मूळ नाही तर मुक म्हणतात. तुम्ही लक्ष ठेवा माझ्या शब्दांकडे, मी मूळ लिहिले, मूळ संख्या. आणि चौथा प्रकार आहे आपला संयुक्त संख्या. असे आपले चार प्रकार पडतात. आणि नैसर्गिक संख्या पण यामध्ये येतच एक पाचवं समजा, नैसर्गिक संख्या पण म्हणू शकतात, कारण हा पण याचाच प्रकार आहे संख्या, पूर्ण संख्याचा. कशाचा? पूर्ण संख्या.
हे झाड आपलं कशाचं आहे? पूर्ण संख्याचं. लक्षात ठेवा, विसरू नका. हे एवढं मोठं झाड आपलं पूर्ण संख्याचं आहे, कधीच विसरायचं नाही. तर आपल्या एक पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्या झिरो पासून, सॉरी लक्षात ठेवा, झिरो पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्या आपल्या ह्या पूर्ण संख्या आहेत. पूर्ण संख्यामध्येच नैसर्गिक संख्या असतात. तर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की एक पासून सुरू होणाऱ्या संख्या या पूर्ण संख्या आहेत का किंवा नैसर्गिक संख्या. तर तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा, कन्फ्यूज व्हायचं नाही. त्या एक पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्या पण आहेत आणि पूर्ण संख्या पण आहेत, कारण पूर्ण संख्या आपल्या एक पासून सुरू होणाऱ्या पण आहेत आणि झिरो पासून पण आहेत ना त्यामध्ये. त्याच्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवा. एक प्रकार तुम्हाला नैसर्गिक संख्या कळाला. नैसर्गिक संख्या पूर्ण संख्या आहेत म्हणजे ह्याचा मुलगा किंवा ह्या झाडाची एक फांदी, कळालं? एका कुटुंबात पाच मुले आहेत समजा, तसं ही एक प्रकार नैसर्गिक संख्या त्याच्यातलाच आहे. कशातला? पूर्ण संख्यातला प्रकार आहे, विसरू नका. तर आज आपण फक्त आणि फक्त समसंख्या पाहणार आहोत, विषम संख्या आणि समसंख्या वेळेनुसार, कारण वेळ आपल्याकडे कमी. तुम्ही आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आज मी सांगितलं असं हे डायग्राम काढा, असं चित्र काढा, पूर्ण संख्या नावाचं एक पूर्ण झाड, आणि ह्यामध्ये हे पाच प्रकार आहेत. कोणते? समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, नैसर्गिक संख्या. विसरू नका. समसंख्या इव्हन नंबर, विषम संख्याला ऑड नंबर, मूळ संख्या प्राईम नंबर, याला को प्राईम नंबर आणि नैसर्गिक संख्याला नॅचरल नंबर म्हणतात. वाटलंच तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दुसऱ्या स्पेलिंग सहित देऊन टाकल. तर या तुम्ही पाच नाव लिहून घ्या. आज आपण समसंख्या पाहू किंवा मग काय करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्यामध्ये डिटेल्स संख्यांचं ज्ञान घेऊ आपण. हां, तर तुम्ही आज फक्त संख्याज्ञान, संख्यामध्ये पूर्ण संख्या आणि पूर्ण संख्याचे पाच प्रकार. पहिला आहे नैसर्गिक संख्या, म्हणजे पाचवा सांगायला बरं का. मग ही कुठून सुरू होणार आहे आपली नैसर्गिक संख्या? एक पासून एक दोन तीन अनंतपर्यंत, या चिन्हाला अनंत म्हणतात. हं? आणि आपला दुसरा आता एक प्रकार आज आपण शिकला, समसंख्या आणि विषम संख्या आहे. हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू, कारण खूप वेळ लागणार आणि तुम्हाला समजलं पाहिजे असंच घेणार आहे मी. फक्त आज तुम्ही एक कुटुंब आणि या कुटुंबामध्ये पाच मुले एवढंच लक्षात ठेवा. याचा आज एक जणाचा आपला नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून सुरू होणार आहे हे समजलं म्हणायचं. आपण समसंख्या विषम संख्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तर तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण असं बेसिक घेणार आहे मी पहिलीपासून दहावीपर्यंत आणि सगळे उपयोग घेऊन स्पर्धा परीक्षा, नवोदय परीक्षा असेल कोणत्याही परीक्षेला. बघा ना, हा नैसर्गिक संख्याचा किती सोपा प्रश्न आहे, विचारू शकता पूर्ण संख्या आहे का, तर आहे म्हणायचे नैसर्गिक संख्या. एक पासून सुरू होणाऱ्या संख्या नैसर्गिक संख्या पण आहेत आणि पूर्ण पण आहेत, हे दोन्ही पण एकच आहे. हा आज एक तुम्ही कन्सेप्ट महत्वाचा लक्ष करून शिकून घ्या आणि समजून घ्या. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.